मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नागपूर महानगरपालिकेसाठी कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावला. मतदान करणं हा आपला केवळ अधिकार नव्हे तर कर्तव्यही असल्याचं ते म्हणाले. सर्वांनी मतदान करून लोकशाहीप्रती कर्तव्य पार पाडावं असं आवाहन त्यांनी केलं.
स्थानिक स्वराज्य संस्था या लोकशाहीचा पायवा आहेत. लोकशाही सुदृढ करायची असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे. मी नेहमी असं म्हणतो की मतदान जो आहे हा केवळ अधिकार नाही आहे, ते आपलं कर्तव्य देखील आहे. आणि मतदान न करणं याचा अर्थ लोकशाहीमध्ये कुठेतरी आपल्या कर्तव्याचं पालन न करण्यासारखं आहे. आणि म्हणून मी मतदान केलेलं आहे आणि सर्वांना विनंती करतो, सगळ्यांनी मतदान करावं, भरघोस मतदान करावं. चांगलं मतदान झालं तर चांगले लोक निवडून येतात, त्यांनीच विकास होतो. चांगली शहरं तयार करायची असतील तर महाराष्ट्रातल्या एकोणतीसही महानगरपालिकेतील सर्व जनतेला मी आव्हान करतो, मोठ्या प्रमाणात मतदान करा.
शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज ठाण्यातील किसननगर इथल्या मतदान केंद्रात जाऊन सहकुटुंब मतदान केलं. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि प्रगतीसाठी प्रत्येक नागरिकाने मतदानाचा हक्क आवर्जून बजावावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.